मध्ये गाडी आणायला जायचंय.
झेंडेवाली गती घ्या हो. गाड्या सुटल्या. 53 सुटला या मैदानातला आणि 53 मध्ये लढत चालू आहे. दोन बाहेर गेल्या. इकडं 5च गाड्या पळताय, 6 गाड्या पळताय, 7 गाड्यात लढत चालू आहे. कोण होत आहे सेमीला पात्र? सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांच्यात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला निर्वाद वर्चस्व पटकवलं.
किरण ड्रायव्हर गाडी आणायला आपण खाली जायचंय.
गट क्रमांक 53 चा निकाल. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न आखाडे टायगर बाजी आखाडे या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. भैरवनाथ प्रसन्न आखाडे ओमकारकरांची गाडी या ठिकाणी सेमीला पात्र ठरली.